कशात गेलोय? कुठे गेलोय बापू?
नाही बघत नाही.
कुठे गेलोय सर?
त्या ह्याच्याकडे
कलर कुठला आहे सर?
काळा नाही.
बहुतेक तिथं जरा असल्या
ह्या घराच्या कडला फरशा ठेवल्या.
असा फडी काढते.
कुणी करते.
होय, असं करते.
नाही नाही, दहा मिनिट 10 मिनिट वर चढते पण फडी काढ.
धामीन नव्हती. धामीन एवढा
ते काय वाटत दिसलोच काय तुला?
नाही, अजून दिसला नाही.
सर कुठे गेला?
अशीच आत्ता शेताकडे गेला.
उरलेल्या आहेत काय बंगल्यात फरशा?
हा, बंगले उरलेले असतील.
हे का ठेवलंय सर बॉक्स फरशांचा?
सर नाहीत आला अजून. बॉक्स ते उरले तर म्हणून ठेवलेले.
तू दगड काढ रे. नाग आहे. पुढे पुढे पुढे. बघ तिकडं आला का?
त्याच्या पाठीमाग आहे 100% सांगितला ते करूया.
नाही.
कुठे गेला रे? ह्यात गेला, ह्यात गेला.
नाही. अरे देवा, या का कारण पवार सर कुठलं तिथं? मी पवार सरांच्या धरला की तेच ना.
ते तोच आहे, तोच इकडे आलाय.
सगळं फरशा. नाग आहे मात्र. होय.
पंकज, ट्रॅक्टर नाही तर टेम्पो बोलू.
तिथं त्यात आहे साप, ते काढा.
काय कागदात गेला रे.
त्या हा कागदात असेल.
फुगलाय कागद.
धरा येऊ इकडे साईडला ही फरशी जरा भिवू नका, थांबा, वर उचला देतो.
हो का त्यात?
आहे सर, आहे सर, पण नंतर
आपण बसून काय
त्याच्यातच होता सर, त्याच्यातच होता.
हा कागदात होतो. इकडे या, तुम्ही यायला लागते पुढे फोटो काढायला.
तोंड का उघडून अंगावर यायला?
सापडलाय का बघ.
बरणी
सापडलाय बघ.
बरणी देते काय पोत.
फोटो त्या भरणी असते चालेल.
त्याने हात कसा काय ते मोठी धार भिडको हिनच खाल्ली रे. त्या दिवशी ते बघितलं.
पोत.
हिनं बघितला होता, याला दही दिसला होता.
मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष होते. हा साप मानवी वस्तीत आल्यामुळं सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अडखळ ठेवू नका घराच्या सोबत. ह्या अशा ज्या फरशा आहेत त्या मग गावात कवठे महांकाळचे किराणा व्यापारी होते, त्यांच्या घरी असे दोन नाग धरल्यानंतर तिसऱ्या वेळी असल्या फरशा मंदिराला दान करून टाकलेल्या आणि अशा ठिकाणी हे नाग राहत. ठीक का नाही? बरणी घ्या.
भरणी.
बरणी.
भरणी भरणी. आणि हे दान करायला सांगितलं.
होय स्वरूपानंद.
सायलेंट झाला लागतं त्याला, खवळा की मोठी.
त्याला कळलं सुद्धा नाही ना अबदत धरल्याला. काल मी गेलतो तिथं साप धरायला.
बापून मी बाहेर गेलतो, बापूंच्याकडे होता म्हणून.
तेवढाच असणार, हेच असणार आहे.
काल मांडूळ का तुझं?
हीच आहे, हीच इथं टाकली तिथं
मांडूळचा काय प्रश्न नाही. मांडूळ काय आहे? मांडूळ बिनविषारी सर्प आहे. पण हा जरी जनावरला चावला तर उपचार नाही झाला तर मरणार, माणसाला उपचार नाही झाला मरणार. क्लोज होते.
बरे यायला लागलेत बरं नाही तिकडं एका घेऊन यायला लागले ती काका.
आले भरणे घेऊन.
तसं मी आणतो की, विश्वास नाही काय?
काय
पाटकीना द्या.
मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष
काय पैसे?
बरं, मी आणतो की.
येत आहे.
अरे पण घेऊन यायला लागले ती भरण्या घाला तिकडलं एक.
आज दीपावली असल्यामुळं लक्ष्मी पूजना दिवशीच याला रेस्क्यू केलेला आहे.
लई डॉक्टर आहेत माणसं. तिथं बरणी असते ती.
याच्या अधिवासात सोडला जाईल. अन्न साखळीतला हा महत्त्वाचा घटक आहे.
तिथं काय नाही होय, मला माहित आहे, मला माहित आहे की, मला माहित आहे सगळं.
त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे.
किती हुशार आहे सा.
आणि कोणत्याही सापाला धोका वाटला तर हलणाऱ्या गोष्टीला हा केंद्रित होतोय आणि चावतोय.
किती व्हिडिओ किती व्हायला लागले.
मित्रांनो, ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळीच हे साप चावतात, अन्यथा जाणीवपूर्वक कधीही नाही.
आता काय येतं एवढ्यावर?
इथं भाऊ हातार कुठं आणली?
कसलं होतं काकांनी ठेवले. मला आहे का बरणी? काका येणार नाहीत. काका एका दोन बरणी पाहिजे.
कशाला फरशा ठेवल्या? त्या फरशामुळे तिथं येऊन बसला या.
दान करून टाकायचं सांगितले ते. आज लक्ष्मीपूजनानिमित्त आले.
हा, आज लक्ष्मीपूजन आहे.
सगळ्यांचा
लक्ष्मीपूजन
कोण आहे?
हा जरा कशाला तर खिसा.
अगं ते पडे याला मग काय धावला विचार त्याला.
बघूनही तुम्ही गप्प बसला नाही काय?
काय मला दिसलाच नाही कुठे.
आणि हे बघून गेला, ह्याला दिसला नाही.
हा, असं कसं होईल?
कसं सोडून टाक.
हा नाग याच्यातच विष आहे, न्यूरोटॉक्सिक.
आहे
मग हे काय मरायचं की माणूस?
डबा त्यांच्या हातात दे, फोटो करून.
टोपण आहे का?
आहे
तुम्ही भारतांना सुट्टी
त्या प्यायला या
इकडे या तुम्ही जरा, इकडे या. काय बरणी घ्या.
काय?
मित्रांनो, काकींनी याला बघून सुद्धा तो साप तुम्हाला हा विषारी ओळखला नव्हता ना काकी?
या इकडे, इकडे इकडे तोंड करा की. हो काकी, इकडे इकडे या की, इकडे या की.
इकडे तुम्ही घेऊ नका या.
तुम्ही तुम्ही घेऊ ना इथं, तिथे उभं राहा, चालते आत आत उभं राहा.
माझ्याच गावामध्ये पवार सर म्हणून आहे, त्यांची बिल्डिंग चालू आहे. बिल्डिंग सगळी काकी ओके झालं, रंगवून ते राहायला आलाय. पण जो कडेला कचरा ठेवलाय तो 6 महिने झाले बिल्डिंग केल्यापासून आहे. आणि अशा अडखळ कोणी करू नका. काकीने तो पाहूनही दुर्लक्ष केलं. तुम्ही बोलवलं नाही, फोन केला नाही,
अहो मी ह्याला फोन करायला, मला काय तुमचा नंबर माहिती आहे, मग मी बाहेर आली हो.
नंबर माहीत नाही. आणि असा साप जरी मानवी असतो कोणाचा सांगू मग.
तो नंबर आणि एकदा सांग, नंबर सांग एकदा, तुझंच सांग की. हा.
आणि मित्रांनो, भारत सरांची इच्छा आहे की माझा नंबर यूट्यूबद्वारे सगळ्यांना मिळावा. पण आम्ही असे स्नेक घरामध्ये आल्यानंतर अडचण निर्माण होऊ नये म्हणून माझा नंबर देतो. 9421258181 हा माझा नंबर आहे. सापाविषयी कोणाला जरी काही गैरसमजूत किंवा स्नेक बाईट झाली किंवा काही गैरसमज असतील तर तुम्ही फोन करू शकता. आज होऊ नका. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.